मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या राज्यामध्ये सर्वत्र चालू असलेली चर्चा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा राज्यभरामध्ये सर्वत्र चालू आहे. त्या योजनेमार्फत महिलांना महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, राज्य सरकारची एक लेक लाडकी योजना म्हणून आहे. त्या योजनेमार्फत मुलींना मिळते 1,01,000 रुपये मुलींना मिळत आहे. तर त्या संदर्भाची जे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पात्रता काय काय असणार आहे, त्या योजनेसाठी कागदपत्रांची आवश्यकता काय काय लागणार आहे, या सर्व प्रकारची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर मिळेल. तर आता जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर. बघा मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण आलेलो आहोत आता मोबाईलच्या स्क्रीनवरती. बघा, सध्या राज्यामध्ये काय चालू आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सर्वत्र आपल्या राज्यामध्ये गाजत आहे, बरोबर आहे. त्या योजनेमार्फत सरकार प्रत्येक महिलांना, जे पात्र महिला आहेत त्यांना महिन्याला जे आहे ते 1500 रुपयांची म्हणजे 1500 रुपयांची मदत सरकारकडून तुम्हाला मिळत आहे. बघा, त्याच्यानंतर जो दुसरा टप्पा आहे, म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या महिलांना, जे पात्र महिला होते त्यांना 3000 रुपये दिले जात आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, दरम्यान या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला मी सांगितलं होतं याच्या अगोदरच 1500 रुपये मिळतात. पण बघा, राज्यातील मुलींना तब्बल 75,000 रुपयांची, बघा 75,000 रुपयांची आर्थिक मदत करणारी ही योजना माहीत आहे का तुम्हाला? बरोबर आहे. बघा, ही जे लेक लाडकी योजना आहे, ही योजनेची माहिती अनेकांना माहिती नाही, बरोबर आहे. मग बघा, या योजनेच्या माध्यमातून मुलींना अर्थसहाय्य केले जाते, बरोबर आहे. याच पार्श्वभूमीवर ही योजना नेमकी काय आहे, बरोबर आहे, या योजनेच्या लाभासाठी अटी काय आहेत हे व या योजनेची पात्रता काय आहे, या सर्व प्रकारची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर तत्पूर्वी तुम्हाला काय करावे लागेल, आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची लवकरात लवकर माहिती व अपडेट जाणून घेण्यासाठी काय करावे लागेल तुम्हाला माहीत आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर काय करायचं, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून सर्वात लवकर जी अपडेट आहे, सर्वात आधी जी अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर बघा, त्याच्यानंतर पॉईंट आहे योजनेचे उद्दिष्ट काय आहेत. बघा, त्याच्यानंतर बघा, राज्य सरकारने, तारखेकडे बरोबर लक्ष द्या बरं, राज्य सरकारने 1 एप्रिल 2023 पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी, बरोबर आहे, लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. हां, आता त्याच्यानंतर बघा, मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देणं, मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, आणि शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी, बरोबर आहे, प्रोत्साहित करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे, बरोबर आहे. हा एक पॉईंट आहे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट बघा, मुलींना नेमका काय लाभ मिळणार आहे. बघा, ही योजना लेक लाडकी योजना आहे, तर याचे जे बेनिफिट आहेत, याचे जे फायदे आहेत ते काय मिळणार आहेत बघा सविस्तर पहा. बघा, मी बरोबर योग्यरित्या माहिती तुम्हाला सांगून राहिलेलो आहो. बघा, लक्ष द्या हां, बरोबर. पिवळे व केशरी शिधापत्रकाधारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5000 रुपये, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, इयत्ता पहिलीत 6000 रुपये, सहावीत 7000 रुपये, 11वीत 8000 रुपये. लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष झाल्यानंतर 75,000 रुपये. याप्रमाणे एकूण 1,01,000 रुपये तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे का. त्याच्यानंतर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. या योजनेच्या जे अटी व शर्ती म्हणजे काय काय आहेत, बरोबर आहे. बघा, त्याच्यानंतर तो ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना ही योजना लागू राहील. त्याच्यानंतर बघा, तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील ही योजना. बघा, काय होईल, एक मुलगा व एक मुलगी असल्यास ही योजना जी आहे ते मुलीला लागू राहील. त्याच्यानंतर बघा, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. बघा, त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे, दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, त्याच्यानंतर मात्र त्यानंतर मात्या किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. बघा हां, त्याच्यानंतर बघा, 1 एप्रिल 2023 पूर्वी म्हणजे बघा 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे आणि त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुज्ञेय राहील. त्याच्यानंतर पॉईंट बघा, मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे जे लाभार्थी आहेत ते या योजनेचा, जे लेक लाडकी योजना आहे त्या योजनेचा जे फायदा घेत आहेत, म्हणजे जे फॉर्म भरणार आहेत ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी पाहिजे. त्याच्यानंतर बघा, लाभार्थीचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. हां, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आहे ते 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. म्हणजे जे कुटुंबाचे जे उत्पन्न आहेत, बरोबर आहे, ते तुमचे 1 लाख रुपयापेक्षा म्हणजे जास्त नाही पाहिजे, ते 1 लाख रुपयाच्या आतच असावे किंवा 1 लाख रुपये असावे. बघा, त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट येते, या योजनेच्या लाभासाठी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती काय काय असणार आहेत. बघा, लाभार्थीचा जन्मदाखला पाहिजे, म्हणजे ज्यांचा तुम्ही जो लाभार्थी आहे ज्याचा फॉर्म तुम्ही म्हणजे या योजनेसाठी भरून राहिले आहे त्याचा का पाहिजे, जन्मदाखला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. बघ, बरोबर आहे. म्हणजे जो तुमचा कुटुंब प्रमुख आहे त्याचा काय पाहिजे? उत्पन्नाचा दाखला पाहिजे. हां, त्याच्यानंतर बघा, लाभार्थ्याचे आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. म्हणजे जे लाभार्थ्याचे आधार कार्ड आहे ते पाहिजे. हां, त्याच्यानंतर बघा, पालकांचे आधार कार्ड, पालकांचे आधार कार्ड पाहिजे. त्याच्यानंतर बघा, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे तो तुमचा बँकेचा पासबुक आहे त्याच्या पहिल्या पानाची झेरॉक्स पाहिजे. त्याच्यानंतर बघा, रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत, म्हणजे जे पिवळे किंवा तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड असेल त्याची काय पाहिजे? झेरॉक्स पाहिजे. त्याच्यानंतर मतदान ओळखपत्र पाहिजे, बरोबर आहे. हां, म्हणजे जो तुमचा कुटुंब प्रमुख आहे त्याचा जो मतदान ओळखपत्र आहे तो चालेल. हां, त्याच्यानंतर बघा, संबंधित काय, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला. म्हणजे जे लाभार्थी आहे तो शिक्षण वगैरे घेत असेल तर काय पाहिजे? जो आपल्याला लाभ मिळणार आहे त्याच्याकरता जो त्या शाळेमध्ये जे शिक्षण घेत आहे त्या शाळेचा शिक्षणाचा संबंधित दाखला पाहिजे. हां, त्याच्यानंतर बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. हां, त्याच्यानंतर बघा, अंतिम लाभासाठी मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. जो म्हणजे अंतिम लाभ आहे, जो शेवटचा टप्पा राहील, त्यासाठी काय पाहिजे? जो मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. हां,
तर बघा, मी जे मोबाईलच्या स्क्रीनवरती सांगितलेली माहिती ते तुम्हाला योग्यरित्या समजली असेल मी असं समजतो. आणि जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सर्व तुमचे प्रश्न असतील, कोणाचे फॉर्म अप्रूव्ह नसतील झाले, कोणाचे जे पैसे तुमच्या खात्यामध्ये आले नसतील आणि अशा इतर समस्या जर असतील तर तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायच्या आहे, जेणेकरून तुमच्या समस्याचे आम्ही समाधान करू शकू. आणि जे हे लेक लाडकी योजना आहे जे आता मी सांगितली त्यांचे फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरून घ्या, कारण की तुम्हाला या योजनेचा लाभ अवश्य मिळणार आहे. तर बघा, अशा पद्धतीच्या आपल्या महाराष्ट्रामधील नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. आता पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन योजनेसंदर्भात. नवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.